तर Raj Thackeray ंनी भर सभेमध्ये Pune, Thane सह राज्यातील दुबार मतदारांची यादीच दाखवली. याद्यांचा गठ्ठाच घेऊन Raj Thackeray मोर्चाला आले होते आणि यावेळेस त्यांनी या दुबार मतदार याद्या साफ करा मगच निवडणुका घ्या अशी मागणी केली.
आम्ही बोलतो आहोत, Uddhav Thackeray बोलतायत, Sharad Pawar साहेब बोलतायत की याच्यामध्ये दुबार मतदार आहेत, शेतकरी कामगार पक्ष बोलतोय, कम्युनिस्ट पार्टीचे लोक बोलतायत, Congress चे लोक बोलतायत, सगळेजण बोलतायत. एवढंच नव्हे, भारतीय जनता पक्षाचे पण लोक बोलतायत की दुबार मतदार आहेत, शिंदेचे लोक बोलतायत दुबार मतदार आहेत, Ajit Pawar आंचे लोक बोलतायत दुबार मतदार आहेत. अरे मग अडवलंय कोणी? मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात? साधी गोष्ट आहे, मतदार याद्या साफ करा आणि मतदार याद्या साफ केल्यानंतर त्या पूर्ण पारदर्शक केल्यावरती मग जेव्हा निवडणुका होतील त्याच्यानंतर यश कोणाचं, अपयश कोणाचं, सगळ्या गोष्टी मान्य. पण सगळं लपून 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 छपून जे चालू आहे ते कशासाठी?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.